होमाट होमाट हे आपला काय तो gold fish gold fish gold fish दर्यांचा सोना, दर्यांचा सोना.
तीन किलोचा कोलमेल, समुद्राचा सोना.
हा जर मोठा भेटला चार पाच किलो,
सात किलो, सात लाख, सात लाख, दहा लाख.
हा सात लाख ना एक लाखाच्या वरतीच.
हुर्रा.
पण ते आता सोना आहे तो जरा कॅरेटनी कमी आहे, किलोला पाहिजे, किलोवाला पाहिजे, किलोवाला सोना पाहिजे.
चोवीस कॅरेट नाही.
किलोचा सोना भेटला तर लाखाच्या वरती माल. तर आज आलोय समुद्रावर असाच बघायला की चिमणी आलीत काय, कारण पाऊस पडलाय रात्री खूप. तर आलेलो तर समोर तिकडं पेरा मासेमारी करतात समोर बघा. तर आता आपण तिकडे जाणार आहोत, बघूया त्यांना काय काय मच्छी भेटले. तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. त्यांना काय काय भेटलंय बघूया. डबा कुठे यांचा? तो तिकडे आहे. आणि आम्ही आलो लेट, ते अगोदर झोला मारलेला आहे आणि तिकडे त्यांची मच्छी आहे, बघूया काय काय आहे ते.
भूमी
ढोमी आणि कोल कोलबीच आहे. अरे शेवटी भारी आहे. लॉबस्टर शिंगाल नाही काय?
एवढी मोठी
ही मोठी
हम्म ते पण
मोठ्या मोठ्या कसं काय आला? पण मोठे. आणि आता दुसरा पेरा मारायला चालले, म्हणजे अगोदर त्याही मारलेला, आम्ही लेट आलोय, तर दुसरा पेरा मारतान. आज पाऊस तर जामच आहे.
एक पेराची मस्त.
एक पेरीची आहे भारी, एक पेऱ्यानंच काम केलाय. एंडीला गेलो ना तर मोठी होते ना पांढरी, मस्त लाट तर येते मोठी, एखादी भेटते लाटवर.
थोडं चालवलं
काय चालवशील एवढे लाट आहे, वारा वारा जामच आहे.
नाही, थोडा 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 वांडा
नाही रे लाट आहे, काय वांडातून जाते थोडी.
लाटेत एवढी मच्छी आहे.
मावरा लय आहे लाटन. <laughs> पेरा घेतलाय वरती आता.
पाणी खेचत नाही ते खाली, एवढा नेट आहे पाण्याला. हा बघा बोईट बघ कसला आलाय, बोईट बघ कसला आलाय, साईज भारीच आहे. एक आलाय ना चिमणा.
येतात रे.
कोलबी पण जाम आलाय. कोलबी हा, कोलबी जामच आहे.
कोणी बरे आहे ना?
हम्म कोलबी जाम आहे. कोलबी पण आहे. हा बघ किती मोठा चिमणा. हा दोन किलोचा चिमणा आहे, ढोमा आहे. कोलबी वगैरे जाम आली रे. भरती चिमणा भेटेल. मस्त मस्त मच्छी आलाय पेऱ्याला. तो रस्ता विसरला, रस्ता विसरलाय तो. कोलबी जाम आहे पांढरे.
ए, तू ये बघ. मला तर
हा मस्त आलाय पीस. कोलबीची साईज बघ जबरदस्त. ठीक आहे, झोल्यानंच भरली पडती.
मला आता माझी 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 दाखवू जागेवर गाड्या या घेऊन तुम्ही.
दोन झोल्यानंच मस्त त्यांचा टब भरलेला आहे. काम फिनिश, काम पच्चीस झालाय. हा कावलं दमतीन मासली खाऊन खाऊन. चिमणी बघायला पाऊस पडला इथं बघायला. आर्यन आणि मी आलेलो तिथं, पेरा मारत होती तर ते बघायला आलो. तर मस्त मासली येते. आणि आता दुसऱ्या पेऱ्याची ते तयारी करतात. दोन पेऱ्यां मस्त भेटली. आता अजून एक ते झोला मारणार आहेत आतमध्ये जाऊन. वारा तर जामच आहे.
लाटा बघा किती आहेत. एवढे लाटांमध्ये पेरा मारायचा बोलल्यावर काही खाऊ काम नाही.
उलटी करू डायरेक्ट सात लाख एक सात लाख दोन आहे दोन. त्याचा त्या टोपला आधीच वरती ठेव.
हे हाक मारताना बघ, तो एकदम वरती ठेव म्हणजे लाटण यावाला नको.
त्या वरती
वारा जाम आहे रे, वाऱ्याचा आवाज
दादा दादा
मधून पकडायला लागतंय, कारण लाटे मुलं ना हेटी वरती होत आहे, ते हेटी वरती व्हायला नको म्हणून मध्ये पण गेलेत तिघ जण. घालून पकडायला लागतं जेणेकरून आतली मच्छी आहे ती जात नाही.
काय नाही माझ्या
यांचा पेर आहे ना, पेरा गुतला आहे तिथं काठीला. सो हा सोडवला फायनली. आता पेरा गुतलेला तरी बघूया किती मच्छी येते. ते पाण्याला नेट जाम आहे, इथून येते डायरेक्ट आतमध्ये. नेमका कुठ्याला गुतला. किती जोर लावायला लागते बघा. कचरा पण जाम आहे आणि त्याच्यात मासली पण जाम आहे. आटमारी आले बघा, साप आलाय, समुद्री साप. चिमणा बघा कसला आलाय, मनीचा चिमणा. आधी न्यायला बाहेर काढ.
येतंय रे अंगाला आले होते.
आले मस्त.
आता आता आहे आता.
हे बघ, हे पण आहे कसरी कोलबी.
काढला असता तो.
साप आलाय. आधी न्यायला उचलशील काय? कसरी आलंय बी, इथं पण आहे, दोन आहे. हिला हिला उचल. त्यांची पेरा गुतला त्याच्यामुळं कोलबी आली नाही.
मला फटाफट होत.
कसरे आले ना, कसरी कोलबी आले.
कचऱ्या बघ मस्त आल्या. गुतली नसते ना अजून आले असते. आर्यन बघ खेळ करते. शक्तिमान सारखा फिरवशील ना, गोल गोल फिरव ना, फेक पाण्यात वरती फेकतस. आ हा अरे धरल तुला. कसरी कसरी कोलबी आहे. कावल्यांची मजा आहे आज. हे बघ पेरा गुतला नसतं ना अजून कोलबी आली असती. पेरा गुतला त्याच्यामुळे कोलबी कमी आले. काय नाही बघ कोलबी बघ कसली आहे भारी एकदम. कडक माल आहे कडक.
पाचशे
हा पाचशे रुपये किलो. एकदम ताजा ताजा मावरा. काय आहे
तीन किलो तीन किलो तीन किलोचा गोलमेल
ढोमा ढोमा. हे आपला काय तो gold fish gold fish gold fish दर्यांचा सोना, दर्यांचा सोना.
समुद्राचा सोना.
हा जर मोठा भेटला ना चार पाच किलो,
सात किलो सात लाख सात लाख दहा लाख
हा सात लाख ना एक लाखाच्या वरतीच.
हुर्रा.
पण ते आता सोना आहे तो जरा कॅरेटनी कमी आहे. किलोला पाहिजे, किलोवाला पाहिजे, किलोवाला सोना पाहिजे.
चोवीस कॅरेट नाही.
किलोचा सोना भेटला तर लाखाच्या वरती माल. याला आमच्याकडे पेनके बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात सांगा. बघा चिंबोरा बघा कसा एकदम वेगळा आहे. तगडे दाखव. बघा तुमच्याकडे या चिंबोऱ्याला काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा. आणि हा आता त्यांचा चौथा पेरा. आपण आल्यापासून दोन मारले आणि अगोदर एक मारलेला त्याची. आणि हा आता चौथा पेरा मारायला चाललेत. लाटा बघा किती आहेत इथल्या जवळच्या जवळ पाणी जाम झालाय. लाटा बघा एवढ्या लाटांमध्ये पेरा मारतात. ह्या पेऱ्याने येईल काय कोलबी जाम येईल बहुतेक. पेरा पिल्ला आहे बघ तो येईल. किती जोर लावतोय बघा पाणी रिटर्न जाताना.
कचरे
हम्म.
कचरे आला आणि चिमणा अजून एक आलाय.
लगेच होतोय.
कोलबी पलतय कोलबी.
काय नाही चिमणा
कोणती आले?
कोलबी पण आहे.
काय होते यार?
काय बघा कसा आलाय बघा.
आलाच नाही ना आडत
आळशी आळशी. इकडे बघूया काय काय आलाय पुढं. कचऱ्या कचरे कोलबे आल्यात मस्त. इथं पण आहे, इथं पण आहे. ही मुरई चिखलाचा गोल आला त्याच्यामुळं वजन जाम येते पेरा. चिखलाचा गोल बघ किती आलाय.
आम्ही काय
बघ, कचऱ्या कचऱ्या जोरपा, कचऱ्यांचा जोरपा.
जोरपा आलाय, जोर जोरपा आलाय.
अजून एक होती ना इथं.
एक जोर तीन जोरपा, एक नवरा दोन बायका, एक नवरा दोन बायका.
या बघ जोरपा. फॅमिली फॅमिलीच आली पूर्ण. चिमणा चिमणा उद्वणीचा चिमणा. पाऊस पडला लगेच चिमणी आली रिटर्न.
उदवणीचा चिवना मामाच्या गावाला
हा मामाच्या गावाला परत आली चिमणी. तर तुम्ही बघितलं पेरेला किती मच्छी मस्त भेटली आहे ना, कोलबी वगैरे भारी भेटली.
आहे ना तुला?
आणि पेरा ओढायचा बोलल्यावर खूप मेहनतीचं काम आहे एवढ्या लाटांमध्ये ओढायचं बोलल्यावर. तर आजची व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असतील तरी सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.